मंडळी, आपण आलेलो आहोत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथं शिवार फेरीला आणि इथं वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे प्लॉट तुम्ही कापसाचे पाहता आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा प्रयोग केलेला आहे. इथं काही राशी सीड्सचे प्लॉट आहे, काही बायो सीड्सचे प्लॉट आहे, काही अंकुर सीड्सचे आहे, तर काही स्वतः अ, कृषी विद्यापीठाचे प्लॉट आहेत कापूस या पिकाचे. तर यापैकी आता जे प्रयोग इथं केलेले आहे, यापैकी जे प्रयोग जास्त चांगले आहे वाटतात त्याच्यासाठी त्याचे एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. रामा ॲग्रो जेनेटिक्सची पंचवीस झिरो दोन सी सी एच पंचवीस झिरो दोन ही व्हेरायटी आहे. वीस बाय पंचेचाळीस सेंटीमीटरच्या अंतरात ही लावलेली आहे आणि या झाडाची खासियत मी तुम्हाला सांगतो, म्हणजे ही बी बी एफ पद्धतीनं लावलेली आहे, म्हणजे ब्रॉड फे ब्रॉड बेड फॉर म्हणजे बेड पाडून ही लावलेली आहे. त्यानंतर झाडाची हाईट तुम्ही पाहून घ्या. एक माझे माझं माझी उंची आहे पाच फूट पाच इंच, त्याच्यावर हात केला तरी याची हाईट भरत नाही आहे. आणि हिला आम्ही एक ॲव्हरेज काढला तर जवळपास शंभर पात्या आणि म्हणजे कच्चा आणि पक्का माल हे टोटल मिळून शंभर ते एकशे दहा एवढा हे माल आहे. मोठ्या अंतरात लावण्यासाठी ही बनलेली व्हेरायटी आहे, म्हणजे जवळपास पाच किंवा सहा फुटाच्या अंतरात ही व्हेरायटी चालणारी आहे. आणि त्या तुलनेनं मी जे पाहिलं तर इथं गळ कमी आहे, म्हणजे माल जरी शंभरपर्यंत आहे परंतु गळ त्या प्रमाणात तिथं झालेली नाही आहे. उफाट वाढणारे हे वाण दिसत आहे आणि ज्या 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 खालून ज्या मोठ्या फांद्या निघत असतात, ज्याला आपण गळफांद्या म्हणतो, त्याचं प्रमाण थोडंसं कमी इथं वाटत आहे. कारण ज्याही झाडाला भरपूर स्पेस मिळते त्यावेळेस त्याला गळफांदी ही निश्चित असते, म्हणजे असते, परंतु याला फक्त एकच गळफांदी दिसत आहे. पहा, या झाडाला एक गळफांदी आहे, या झाडाला परत एकच गळफांदी आहे, तिकडे गळफांदीच नाही त्या साईडनं. परत या झाडाला तुम्ही पाहू शकता एक गळफांदी आहे. ठीक आहे, तर इथं गळफांदी म्हणजे जसं बाकीच्या झाडांना दोन किंवा तीन गळफांद्या निघत असतात, परंतु इथं या झाडाची खासियत अशी दिसत आहे की फक्त एकच गळफांदी इथे दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांची जमीन अत्यंत भारी आहे, अत्यंत भारी स्वरूपाची जमीन आहे आणि ज्या शेतकऱ्याला मोठ्या अंतरात लागवड करायची आहे, ब्रॉड बेड बेडवरती लागवड करायची आहे, त्यांच्यासाठी हे सुटेबल वाण दिसत आहे. धन्यवाद.